महाराष्ट्र, मी नागेश चौगुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष ग्रामीण. गेल्या चार दिवसापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गडहिंग्लज नगरपालिका येथे जे होल्डिंग आहेत ते काढण्याचे आम्ही निवेदन दिलं होतं, पण नगरपालिकेनं त्याची दखल घेत आज हे होल्डिंग काढायला सुरुवात केलेली आहे. म्हणून मी म- माननीय मुख्याधिकारी सो यांचं मनपूर्वक मनसे अभिनंदन करतो आणि त्यांनी आम्हाला सांगितले की गडहिंग्लजमधले सगळे होल्डिंग होल्डिंग मुक्त गडहिंग्लज करणार असं त्यांनी मला शब्द दिलेला आहे. ते शब्द पाळतील असा मी विश्वास ठेवतो आणि जरी त्यांनी शब्द नाही पाळला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने परत आंदोलनाला तयार राहील. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.